कोकण, एका बाजूला सुंदर समुद्रकिनारे, हिरवाईने नटलेले डोंगर आणि दुसऱ्या बाजूला अनाकलनीय रहस्य. kokan trip या सिरीजमधला हा 6वा एपिसोड आहे. या सिरीजमधले इतर एपिसोड्स तुम्हाला ऐकायचे असतील तर त्याची प्लेलिस्ट लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. पण कथेला सुरुवात करण्याआधी महत्त्वाचे, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तर चला मग टीकेच्या या अविस्मरणीय भयान जगात. काही वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. माझा मित्र अजय आणि मी कोकणातील एका छोट्याशा गावात गेलो होतो. गावात फारशी वर्दळ नव्हती आणि रात्रीच्या वेळी तर गाव नितांत शांत होऊन जात असे. गावातल्या लोकांनी आम्हाला सतत एकाच गोष्टीचा इशारा दिला होता, रात्रीच्या वेळी नदीकाठी जाऊ नका. ही गोष्ट ऐकून आमच्या मनात कुतूहल वाढले, कारण आम्ही कोणत्याही प्रकारच्या भूताखेतांच्या गोष्टींवर विश्वास ठेवत नव्हतो. आम्हाला वाटलं की हे गावातल्या लोकांचं अतिशयोक्तीपूर्ण सांगणं असेल, पण गावातली सगळीच लोकं त्या नदीपात्रापासून दूर राहत. काय तर म्हणे काहीतरी अदृश्य शक्ती आहे तिथे. आम्ही तरणी ताठी पोरं अशा गोष्टी कुठे ऐकणार होतो. पहिल्या दिवशी आम्ही दिवसभर गावातली अगदी छोटी छोटी ठिकाणं फिरलो, स्थानिक खाद्यपदार्थांचा आस्वाद घेतला आणि गावातील लोकांशी संवाद साधला. सगळं छान सुरू होतं, पण जसजसं अंधार पडायला लागला तसतसं वातावरणात काहीतरी बदल जाणवू लागला. गावातील प्रत्येक घरात दिवे दिसू लागले आणि विशेष म्हणजे लोकांची वर्दळही एकदम कमी होऊ लागली. त्या दिवशी दिवसभर फिरून थकल्यामुळे आम्ही लवकर झोपून गेलो. दुसऱ्या दिवशी आम्ही गावातल्या एका मंदिरात गेलो, जे नदीच्या जवळ होतं.
तिथे गेल्यावर तिथल्या पुजाऱ्यांकडे आम्ही चौकशी केली. त्यांनी आम्हाला सांगितलं की गावातल्या लोकांना त्या नदीच्या काठी एक स्त्री दिसते, जी साधारण रात्रीच्या वेळी दिसते. ती स्त्री काळी साडी घालून नदीच्या बाजूला एकटीच बसलेली दिसते. डोकं खाली झुकलेलं आणि केस पाण्यात ओले झालेले असतात. काही लोकांनी तर त्या स्त्रीचं भयंकर हसूही ऐकलं आहे. काहींनी तर दावा केला की त्या स्त्रीला पाहिल्यानंतर काही दिवसातच त्या माणसाचा दुर्दैवी मृत्यू होतो, नाहीतर तो ठार वेडा होतो. गावात अशी 2-3 लोकं आहेत जी पूर्णपणे मानसिक संतुलन गमावून बसली आहेत. त्यांनी सांगितलेल्या या गोष्टीने आमचं कुतूहल शिगेला पोहोचलं. अजय आणि मी ठरवलं की आपण रात्रीच्या वेळी नदीकाठी जाऊन पाहूया. त्या रात्री आम्ही जेवण उरकलं आणि कसलाही आवाज न करता गावातून नदीकडे जाणारा मार्ग धरला. हवेत एक विचित्र गारवा पसरला होता. जणू काही सृष्टी स्वतःला या भयावह घटनेपासून मुद्दामून दूर ठेवत होती. नदीकाठी पोहोचल्यावर आमच्यासमोर एकच दृश्य होतं. तिथला गडद अंधार आणि तिथली शांतता इतकी गडद आणि भयाण होती की त्यात घुसमट होऊ लागली. आम्ही काही वेळ त्या ठिकाणी थांबलो, पण काहीच दिसलं नाही. अजयने मस्करीत म्हटलं, अरे यार, काहीच भूत वगैरे नाहीये, गावातली लोक उगाच भीती दाखवतात. पण त्याच क्षणी एक विचित्र आवाज ऐकू आला. जणू पाण्यातून काहीतरी बाहेर येत होतं. आम्ही पाण्याकडे पाहिलं तर अचानक एखाद्या सावलीसारखं काहीतरी हलताना दिसलं. आधी वाटलं की पाणी वर येतंय, पण त्या सावलीने हळूहळू आकार घ्यायला सुरुवात केली. आम्ही दोघंही थक्क होऊन बघतच राहिलो. ती आकृती हळूहळू स्पष्ट झाली. ती एक स्त्री होती. तिचे डोळे पाण्यातून लालसर चमकत होते. अंग काटेकोरपणे काळ्या साडीनं झाकलेलं होतं. ती स्त्री आमच्याकडे एकटक बघत होती. अजय माझ्या शेजारी थरथरत उभा होता. त्याच्या तोंडातून शब्दही बाहेर पडत नव्हते.
मला मात्र त्या क्षणी भयंकर गारठा जाणवू लागला. ती स्त्री हळूहळू नदीपात्रापासून आमच्या दिशेने येऊ लागली. तिचं चालणं वेगळंच होतं, जणू ती पाण्यात तरंगत होती. मला वाटलं की आपण तिथून पळून जावं, पण पाय जागचे हलत नव्हते. ती स्त्री जवळ येतच होती. तितक्यात ती अचानक थांबली आणि तिने एक भयंकर किंकाळी फोडली. त्या आवाजाने माझं हृदय थांबल्यासारखं झालं. मी अजयचा हात घट्ट पकडला आणि दोघंही तिथून वेगाने पळू लागलो. आम्ही मागे वळून पाहण्याचं धाडसही केलं नाही. थेट तिथल्या मंदिरात धाव घेतली. आम्हाला पुजारी भेटले. ते आमच्या चेहऱ्यावरची भीती पाहूनच सगळं काही समजून गेले. त्यांनी आम्हाला मंदिरात नेलं, मंत्रपठण केलं आणि आम्हाला ताबडतोब गाव सोडण्याचा सल्ला दिला. आम्ही दुसऱ्या दिवशीच ते गाव सोडलं. तेव्हापासून त्या घटनेबद्दल मी किंवा अजयने कोणालाही काही सांगितलं नाही. गावातून परत आल्यावर माझं आणि अजयचं जीवन कधीच पूर्वीसारखं राहिलं नाही. आमचं तिथून सही सलामत सुटणं एखाद्या चमत्कारासारखं वाटत होतं. आम्ही गाव सोडलं तरी त्या रात्रीच्या घटनेच्या आठवणी सतत मनात घोळत राहिल्या. काही दिवसांनी अजयला विचित्र स्वप्न पडू लागली. त्याचा चेहरा हळूहळू काळवंडत गेला. डोळ्यांत एक भीती कायमची बसली होती. मला असं वाटलं की त्याच्यावर नक्कीच एखाद्या अनाकलनीय शक्तीचं सावट आहे. काहीतरी असं होतंय ज्याचा परिणाम फक्त त्याच्या शरीरावर नाही तर त्याच्या आत्म्यावर देखील होतोय. शेवटी एके दिवशी अजय मला फोन करून म्हणाला, आपल्याला परत कोकणात त्या गावात जावं लागेल. त्याच्या आवाजात एक वेगळा ठामपणा होता. मी थोडा घाबरलो होतो, पण त्याची अवस्था पाहता त्याला मदत करणं आवश्यक होतं. आम्ही पुन्हा ते गाव गाठलं. यावेळी मात्र तिथे पोहोचल्यावर गावातील वातावरण अधिक भयाण जाणवलं, कारण गावातील लोकांच्या नजरा खूप काही सांगून जात होत्या. जणू आमच्याबद्दल संपूर्ण गावात कळलं होतं. आम्ही थेट पुजाऱ्याला भेटायला गेलो, कारण त्यांच्याकडेच या गोष्टीचं काही रहस्य सापडू शकेल अशी आशा होती. त्यांनी आमचं स्वागत तर केलं, पण मनापासून नाही. त्यांनी विचारलं, तुम्ही दोघं परत का आलात? या ठिकाणापासून दूर राहणं तुमच्यासाठी चांगलं होतं. अजयने आपली अवस्था त्यांना सांगितली आणि त्यानंतर मात्र त्यांचा चेहरा गंभीर झाला.
ते आम्हाला मंदिराच्या मागच्या खोलीत घेऊन गेले आणि सगळी घटना कथित केली. त्या स्त्रीचं नाव सती होतं. ती याच गावातली एक होती, पण तिचं आयुष्य दुर्दैवी घटनांनी भरलेलं होतं. तिचा नवरा जहाजावर कामाला जात असे आणि महिन्यापर्यंत घरी येत नसे. एके दिवशी सतीला कळलं की तिचा नवरा समुद्रातल्या एका मोठ्या वादळात बेपत्ता झालाय. ती दिवस रात्र त्याची वाट पाहायची. नदी काठावर बसून त्याच्या परत येण्याची आस लावली होती तिने, पण तो कधीच परतला नाही. सतीच्या मनातलं दुःख हळूहळू इतकं टोकाला गेलं की ती नैराश्याच्या गर्तेत गेली आणि एका रात्री तिने नदीत उडी मारून आत्महत्या केली. तिचं प्रेत कधीच सापडलं नाही, पण गावातल्या काहींना तिचा आत्मा अजूनही नदीच्या बाजूला फिरताना दिसतो. ती अजूनही आपल्या नवऱ्याच्या परत येण्याची वाट पाहत नदीकाठीच आहे आणि जो कोणी तिच्या वाटेत येतो त्याला ती झपाटते, स्वप्नात येऊन त्रास देते. हा सगळा प्रकार ऐकून आमच्या अंगावर काटाच आला. अजयची अवस्था आता अधिकच गंभीर होती, कारण त्याला खरं कारण कळलं होतं. ते पुजारी म्हणाले, तुमचं वाचणं आता कठीण आहे, पण एकच मार्ग आहे. तुम्हाला सतीच्या आत्म्याला मुक्त करावं लागेल. तिच्या आत्म्याचं दुःख शमवावं लागेल आणि तसं करण्यात यशस्वी झालात तरच सतीचं भटकणं थांबेल आणि मगच अजयची सुटका होईल. आम्हाला हे सगळं अकल्पनीय वाटत होतं, पण आता मागे फिरणं शक्य नव्हतं. अजयचं जीवन धोक्यात होतं आणि त्याचं सुटणं तिच्या आत्म्याला मुक्त करूनच शक्य होणार होतं. आम्ही त्यांना उपाय विचारला, त्यावर ते म्हणाले की मी तर उपाय देऊ शकणार नाही, पण मला एक जाणकार व्यक्ती माहीत आहे जो तुम्हाला मार्ग दाखवू शकतो. त्यांनी आम्हाला एक पत्ता लिहून दिला आणि त्या व्यक्तीला लवकरात लवकर भेटायला सांगितलं. त्याच दिवशी संध्याकाळी आम्ही त्या पत्त्यावर निघालो. दोन गावं सोडून एका निर्जन ठिकाणी त्याचं घर होतं. घर कसलं, एक झोपडी होती फक्त. शेणानं सारवलेल्या भिंती, छत मोडकळीस आलेलं. आम्ही आत गेलो तर साधारण 70 ओलांडलेला इसम आत ध्यान लावून बसला होता. डोळे बंद होते. आम्ही काही बोलणार तितक्यातच तोच बोलू लागला.
बरं झालं लवकर आलात, नाहीतर ती तुमच्या मागावरच आहे. कोणत्याही क्षणी घात होऊ शकतो. आम्ही गोंधळलो, कारण त्या व्यक्तीने आम्हाला डोळे उघडून पाहिलंही नव्हतं. पण नंतर वाटलं की पुजारी आणि या व्यक्तीचं नक्कीच बोलणं झालं असावं. पण तरीही आम्हाला न पाहताच त्यांनी ओळखलं होतं. मी थेट विषयाला हात घातला आणि विचारलं, तुम्ही माझ्या मित्राचा जीव वाचवू शकता का? तुमच्याकडे काही उपाय आहे का? त्यावर तो शांत झाला आणि काही मिनिटं काहीच बोलला नाही. आम्ही दोघंही त्याच्या बोलण्याची वाट पाहत होतो. तसे त्याने हळुवारपणे डोळे उघडले आणि आम्ही त्याला पाहतच राहिलो. तो व्यक्ती दृष्टीहीन होता, कारण त्याला डोळेच नव्हते. तो ठार आंधळा होता. तो आम्हाला उपाय सांगू लागला. याच्यावरून 7 वेळा नारळ फिरवून त्या नदीपात्रात सोडायचा. हे करताना मनात कसलेच विचार ठेवायचे नाहीत, कोणाशी बोलायचं नाही. हे रक्षायंत्र घ्या, जे हा उपाय करताना तुमच्या जवळ ठेवायचं. उपाय झाला की ते गाव सोडेपर्यंत घालून ठेवायचं आणि गावाची वेस ओलांडल्यावर नदीपात्र किंवा पाण्याचा ओहोळ दिसला की त्यात वाहायचं. सगळी बाधा कायमची दूर होईल. उपाय ऐकून तो सोपा वाटत असला तरी पुढे काय वाढून ठेवलंय याची आम्हाला पुसटशी कल्पनाही नव्हती. त्यांनी काही मंत्र उच्चारून एक नारळ दिला, जो मी अजयभोवती 7 वेळा फिरवला आणि आम्ही दोघंही पुन्हा त्या गावाच्या वाटेला लागलो. माझ्या जिवलग मित्रासाठी, त्याच्या जीवासाठी मी काहीही करायला तयार होतो, पण थोडी का होईना मनात भीतीही होतीच. अंधार गडद होऊ लागला होता आणि साधारण तास दीड तास प्रवास अजून करायचा होता. जेव्हा गावात पोहोचलो तेव्हा 9 वाजत आले होते. आम्ही कोणाशी काहीच न बोलता त्या नदीजवळ गेलो. अंधारात जास्त काही दिसत नसले तरी खळखळणाऱ्या पाण्याचा आवाज तेवढाच काय तो कानावर पडत होता. मी काही पावलं पुढे जाऊन खाली वाकलो आणि तो नारळ पाण्यात सोडून दिला. जसे मागे वळलो तसे झटकन पाण्यातून एक हात वर आला आणि माझा डावा पाय पकडला.
भीतीने माझं सर्वांग शहारलं. ती पकड इतकी घट्ट होती की मी जागचा हलूही शकलो नाही. माझा तोल जाणार तेवढ्यात अजयने येऊन मला बाहेरच्या बाजूला खेचलं. ज्या हाताने मला खेचलं त्याच हाताला त्याने ते रक्षायंत्र बांधलं होतं. कदाचित त्याच्यामुळेच माझ्या पायावरची पकड अचानक सुटली आणि आम्ही दोघंही धावत तिथून लांब आलो. तिथून आम्ही थेट ST stand गाठले. मिळेल ती ST पकडून त्या गावातून बाहेर आलो आणि जशी त्या गावाची वेस ओलांडली, मी अजयला ते रक्षायंत्र काढून हातात धरायला सांगितलं. वाटेत एक पाण्याचा ओहोळ लागला, तिथे ते आम्ही टाकून दिलं. यानंतर अजयला किंवा मला कसलाही त्रास झाला नाही, कसलीही स्वप्न पडली नाहीत. या प्रसंगाला आज बरीच वर्ष उलटली आहेत. यानंतरही आम्ही कोकणात गेलो, पण एक गोष्ट कायमची लक्षात ठेवली की काही जागा तिथल्या गोष्टींना मान द्यायला हवा. कारण नसताना उगाच एखाद्या गोष्टीच्या नादाला लागू नये, नाहीतर काय माहीत तिथून येताना तुमच्यासोबत तुम्ही काय घेऊन याल. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच tkstoryteller.comद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच tkstoryteller.comला भेट द्यायला विसरू नका.